कळवण तालुक्यातील बगडू येथे बेनओहळ नाल्यावर कसाडमळा येथे बांधण्यात आलेला फरशी पुलाला 3 महिन्यातच तडे पडल्याने संतापजनक प्रतिक्रिया ग्रामस्थांकडून व्यक्त झाल्या आहेत. यावेळी बांधकाम विभागातील अधिकारी यांना विचारणा केली असता उडाउडीचे उत्तर दिल्याचे उपसरपंच ग्रामस्थांतर्फे सांगण्यात आले. तसेच गावातील कुठल्याही व्यक्तीला न विश्वासात घेता तसेच सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य यांना कुठेही माहिती नसताना या फरशी पुलाचे काम झाले आहे. या संदर्भात विचारणा केली असता त्यांनाही उडाउडीचे उत्तर मिळाले. यावेळी कारभारी आहेर, मोतीराम वाघ, अरुण चव्हाण, साहेबराव आहेर, भाऊसाहेब आहेर, सतीश आहेर, विश्वास देवरे, दीपक पाटील, विठोबा सोनवणे आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी युवराज वाघ, कळवण.
कशा पद्धतीने व कोणत्या पद्धतीने फरची बांधली गेली व खर्चीचं बांधकाम कोणत्या पद्धतीने आहे हे सविस्तर सांगा बरं.
हे फरशीचं काम एकदम उच्च दर्जाचं आहे आणि ठेकेदाराला आम्ही वेळोवेळी काम करताना फोन केलेला आहे. ठेकेदार सरळ सांगतो की मी नाही, कामावर माणसं आहेत, मी त्यांना वेळोवेळी बोलावं, तुम्ही इथं या बघायला. तो म्हणतो की मी डेप्युटी इंजिनियरला फोन करतो, तो आम्ही दोघं संगीत येतो. डेप्युटी इंजिनियरला पण मी फोन केला, डेप्युटी इंजिनियर सांगा मी एस्टिमेट तयार केलेलं नाही, एस्टिमेट तयार झाल्यावर आम्ही येतो, असे वारंवार उत्तर देतात. आणि काम बघायला कोणी येत नाही. आल्यावर आणि ग्रामपंचायतीला किंवा गावातील नागरिकांना कोणी विचारत नाही. सरळ काम ठेकेदार काम करून निघून जातो आणि एकदम बोगस काम झालेलं आहे. एस्टिमेट विचारा तर तयार नाही, इथं बोर्ड लावलेला नाही. कामाच्या संदर्भात कुठलं किती आहे कामाची पूर्ण माहिती गावाला मिळत नाही आणि का इथे बोर्ड पण लावलेला नाही त्यांनी.
बरोबर.
सदर काम हे आजच या पाऊस जो चालू आहे, चालू कामामध्ये या कामाला मोठमोठे तडे गेलेले आहेत.
ठेकेदाराशी कॉन्टॅक्ट झाला का काही?
हो, तो ठेकेदार आहे का त्यांचे माणसं आहेत, मला ना आम्हाला एक नंबर दिलेला आहे, त्यांच्यावर आम्ही फोन केला. तो ठेकेदार जो काम करतो त्याला त्याने सरळ सांगितलं की बा मी डेप्युटी इंजिनियरला घेऊन येतो. डेप्युटी इंजिनियरला पण मी मग त्यावेळेस फोन केला जैन साहेबांना, ते पण म्हणले आम्ही एस्टिमेट तयार केलेलं नाही, एस्टिमेट तयार करून येतो. काम होण्याआधी एस्टिमेट तयार होता का काम झाल्यानंतर एस्टिमेट तयार करतात?
बरोबर.
हे महत्वाचं आहे.
तुम्ही बांधकाम विभागाला तशी काही विचारणा केली?
हो, दोन तीन वेळा आम्ही फोन पण केलेला आहे जैन साहेबांना.
बरोबर. त्यांचं काय उत्तर आलं?
ते सरळ सांगा एस्टिमेट तयार झालं नाही, एस्टिमेट तयार करतो आणि मग येतो असं सांगतो.
बांधकाम झाल्यावर बी एस्टिमेट तयार झाले नाही असं म्हणतात.
हो, आता बांधकाम झालेलं आहे तरी एस्टिमेट तयार होत नाही, यांचं असं कसं काय नेमकं?
बरोबर.